नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेची महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. सध्या राज्यातील सर्वच महिला Ladki bahin योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी येणार याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर याच विषयावर आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेचा जानेवारी महिन्याच्या हप्त्यासाठी तब्बल ३६९० कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाकडून मान्यता मिळालेली आहे. विशेष म्हणजे नवीन अर्थसंकल्पात हा हप्ता २१०० रुपयापर्यंत वाढवण्याचा विचारही राज्य सरकारचा सुरू आहे. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचा हप्ता २६ जानेवारी २०२५ पर्यंत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी अशी घोषणा केली आहे. या महिन्यातील हप्ता १५०० रुपये असून राज्य सरकारकडून हप्ता वेळेत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. ही रक्कम २६ जानेवारीनंतर किंवा २६ जानेवारीच्या २-३ दिवस आधी महिलांच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळवून देणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आहे. पात्र महिलांनी आपली बँक खाते अद्ययावत ठेवावीत, जेणेकरून हप्ता वेळेवर मिळू शकेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या सकारात्मक उपक्रमाचा लाभ राज्यातील महिलांना मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अपडेटसाठी जोडलेले राहा. धन्यवाद.